News Marathi Live आपलं सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन. आज आपण आहोत साताऱ्यामध्ये एक अकॅडमी, त्या संदर्भात आपल्याला सर काही माहिती देतील. सर्वांनी थोडीशी ऐकायची. सर नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार. आपल्या या अकॅडमीचं कसं काय काय वाटचाल, कशी काय?
अं, माझी अकॅडमी सातारा स्पोर्ट्स अकॅडमी आता मी ह्या तीन वर्षामध्ये तीन वर्षामध्ये स्थापन केलेली आहे. मला एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून मी karate क्षेत्रामध्ये आहे. पस्तीस वर्ष हे क्षेत्र माझं आहे. ब्लॅक बेल्ट फौजदार म्हणून मी अं, याच्यामध्ये काम करतो. आज अं, जी माझं काही मुलांच्यामुळं मला जे आज मान सन्मान मिळतो, त्याच्या पाठीमागं त्या मुलांची सगळ्यात अं, कष्ट आणि त्याची मानसिक तयारी खूप चांगली असल्यामुळे तर मला ते आज तिथून पुढे मला नॅशनल, इंटरनॅशनल लेवलपर्यंत जाता आलं. अं, माझ्याकडची एक मुलगी आकांक्षा पाटील आहे. तिने वर्ल्ड चॅम्पियन जागतिक karate स्पर्धेमध्ये सेकंड पदक मिळवलं, म्हणजे रौप्य पदक मिळवलं, अं, आयर्लंड कॅरी येथे. अं, दुसरी गोष्ट, आम्ही आता काय केले की शालेय स्पर्धामध्ये ज्या गेम आहेत, जे खेळ आहेत, आता शासनानं अनुदान मिळालेले, त्या गेम आपण घेत चाललो आहे. म्हणून मी तशी अशी गेम शोधत होते की आपल्याला बॉक्सिंगमध्ये आपल्या मुलांना परफॉर्मन्स करण्याचा वेळ मिळत नाही. म्हणजे आज बॉक्सिंग एवढं हे झालेलं आहे की मुलांना तिथं संघर्ष करावा लागतो आणि पुढे जाता येत नाही. म्हणून अं, माझ्या मित्राच्या माध्यमातून मला एल बी बॉक्सिंग संघटना एक मिळाली. त्या संघटनेचा मी खेळ पाहिला. अं, त्या खेळामध्ये कसा आहे तो खेळ, त्याच्यामध्ये किती मुलांना कष्ट करावं लागेल, किती पुढे जाता ला जावं लागेल, त्याची तयारी कशी असेल, हा भाग बघितल्यानंतर मी ती खेळ घेतला. म्हणजे पॅरलल बॉक्सिंगला तो खेळ आहे म्हणून आपल्याला तो जमू शकतो, हा भाग मला अनुभवायला मिळाला. मी स्वतः सातारा जिल्हा बॉक्सिंग अमेच्युअर असोसिएशनमध्ये खजिनदार पदावरती आहे दोन हजार तीनपासून. म्हणजे मला बॉक्सिंग, प्रोफेशनल बॉक्सिंग कसं असतं हे माहीत होतं, पण हा खेळ नवीन असल्यामुळे ह्या खेळामध्ये आपली मुलं टिकू शकतील का? कारण आपली मुलं karate मध्ये शिकलेली आहेत आणि karate मधून बॉक्सिंगमध्ये जाणं खूप अवघड असतं, कारण दोन्ही खेळामध्ये खूप फरक आहे. karate मध्ये पाय उचलावे लागतात, हात आणि पायाचे हाणामारी होते, म्हणजे fight होली केली जाते. फाईटमध्ये किक्स कंपल्सरी वापरले लागतात, पंचेस वापरले जातात. पण इथं पाय न उचलता हातानं बॉक्सिंग करायचे, ते सुद्धा बॉक्सिंग प्रोफेशनल बॉक्सिंग असं असं खेळायचं असतं. त्याच्यामध्ये फक्त एल्बो हा एक गेम, म्हणजे एक इव्हेंटमध्ये वाढलेला प्रकार आहे. ते इव्हेंटमध्ये एल्बो वापरला की त्याला पॉईंट्स मिळतात, बाकीचं तुम्ही बॉक्सिंग आहे असं करायचं. त्यामुळं हा गेम आवडल्यामुळं आणि ह्या गेमला जागतिक लेवलला मान्यता आता मिळत चाललेली आहे. भारतामध्ये हा गेम आलेला असल्यामुळे तीन वर्षामध्ये त्याचा पण अं, सगळीकडेच प्रत्येक राज्यामध्ये त्याचा वाढ होत चाललेली आहे. बा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सोळा ते सतरा जिल्हे याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आत्ताच नुकतीच आपली स्पर्धा गोव्यात नॅशनल गेम झाल्या. त्या नॅशनल गेममध्ये अं, सात ते आठ राज्य आली होती. जम्मू काश्मीर, एम पी, तेलंगणा, गुजरात, आंध्र प्रदेश, गोवा, महाराष्ट्र आणि एक दोन राज्याची मुलं कमी होती, पण मुलं आली होती. म्हणजे आपल्या मुलांनासुद्धा बाहेरच्या राज्यातली मुलं कशी खेळतात, त्यांचा अनुभव कसा असतो हे शिकायला मिळतं. आणि आपल्या मुलांनी उत्कृष्ट कामगिरी केली. आपल्या संघाला शिस्तबद्ध जो चषक असतं ते आपल्या मिळालेलं आहे मुलांसाठी. आणि बारा सुवर्णपदकं, चार रौप्य पदकं आणि दोन कांस्य पदक आपल्या संघाला मिळाले आहेत. हा भाग आत्तापर्यंत माझ्या संघाचा आणि माझ्या मुलांचा खूप परफॉर्मन्स चांगला मला मिळाला आहे. एल्बो बॉक्सिंगच्या बॉक्सिंग रिंगवर पण घेतले जातात आणि मॅटवर पण घेतले जातात. म्हणजे लोकांना कसं पाहतात की आतापर्यंत लोक पाहतात की बॉक्सिंग हा फक्त रिंगवरचा गेम आहे. एल्बो बॉक्सिंगमध्ये त्यांनी दोन प्रकार त्याच्यामध्ये इव्हेंटमध्ये ठेवलेले आहेत खेळामध्ये, की ती रिंगवरती पण घेऊ शकतात आणि खाली मॅट टाकून मॅटवरती पण बॉक्सिंग चालतं. हा भाग खूप आहे. गोव्याच्या स्पर्धेमध्ये आपल्याकडं महाराष्ट्र संघाला आपल्या प्रथम क्रमांक मिळाला आहे. त्याच्यानंतर आंध्र प्रदेशला दुसरा क्रमांक मिळाला आहे, त्याच्यानंतर तेलंगणा होतं आणि बघ बाकीच्या राज्यांना तसे पदकं मिळाले. पण महाराष्ट्राची संख्या चांगली असल्यामुळे आणि मुलांचा खेळ उत्कृष्ट असल्यामुळे प्रथम क्रमांक मिळाला. त्याच्यामध्ये आपल्या सातारा स्पोर्ट्स अकॅडमीची जी मुलं आहेत त्याच्यामध्ये आपल्या बारा मुलांना गोल्ड मेडल मिळालेले आहे. त्याच्यामध्ये भरत उजले याला गोल्ड मेडल आहे. त्याच्यानंतर
पुढे पहिला महिन्याला गोल्ड मेडल
भरत उजलेला गोल्ड मेडल मिळाले आहे. हा जवळजवळ आता तीन वर्ष झालं Elbow Boxing पण करतोय आणि बॉक्सिंग पण करतोय. शालेय स्पर्धेमध्ये तो राज्य पातळीपर्यंत पोहोचलेला आहे. जिल्हा, विभाग आणि राज्य याच्यामध्ये त्यानं स्कूलमध्ये बॉक्सिंगमध्ये पण एक मिळालेलं आहे. त्याच्याबरोबर तो ओशो पण करतोय, kickboxing पण करतोय. म्हणजे आपल्याकडे एकच खेळ न करता मुलं इतर खेळामध्ये कसे हे करतील, सहभागी होऊन पुढे जातील हे पण पाहिलं जातं. म्हणजे मुलांना फक्त एका खेळातून काही न मिळता आणि खेळातून त्याचे उत्कृष्ट कसा होईल, तो पुढं कसा जाईल हे पाहिलं जातं. गोल्ड मेडल मिळालेलं आहे. हिने सुद्धा जवळजवळ तीन वर्ष झालं ते पण Elbow Boxing करते आता आणि स्टेट नॅशनल गोल्ड आहे ती. त्याच्याबरोबर तिनं ओशो पण केले. ओशोमध्ये तिचं पण सेकंड आहे राज्य पातळीवर महाराष्ट्र राज्यामध्ये आणि karate मध्ये नॅशनलमध्ये गोल्ड पण आहे. क्षेत्रामध्ये तिचे पण असेच जिल्हास्तरीय राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सुवर्णपदक, रौप्य पदक आणि कांस्य पदक तिने मिळवले आहेत. आत्ताच्या ह्या स्पर्धेमध्ये तिनं गोल्ड मेडल मिळालेलं आहे. आमच्या सगळ्यात छोटी आणि उत्कृष्ट खेळाडू हा तिचा भाग आणि प्रज्ञाचा पण तसा भाग आहे की दोघी खूप छान खेळतात आणि त्यांचा परफॉर्मन्स तिथं बघण्यासारखा असतो. म्हणजे मुलांना त्या खेळातून काय पाहायचं असतं हे आपण म्हणतो की मोठ्याकडून शिकावं, पण लहानाकडून शिकावं हा भाग या दोघींच्यामध्ये असतो. हिनं ओशोमध्ये अमरावती इथे सेकंड पदक मिळवलं. तसंच एल्बो बॉक्सिंगमध्ये गोल्ड मेडल आहे ते आत्ता दोन वर्ष झाले. karate मध्ये सुद्धा गोल्ड मेडल आहे.
आता तिने सुद्धा या स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवलं आहे. म्हणजे तिचा पण परफॉर्मन्स चांगला आहे की वेट कॅटेगरीमध्ये तिच्या मुलं असतात, पण तिची fight चांगली असल्यामुळे तिला ती मुलं हरवू शकते हे तिने दाखवून दिलेलं आहे. म्हणजे ह्या स्पर्धेमध्ये तिला पण गोल्ड मेडल मिळाले आहे. तनिक्षा घोरपडे एक वर्ष झालं आता आहे. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये तिने गोल्ड मिळवले, नॅशनल स्पर्धेमध्ये गोल्ड मिळवले, karate स्पर्धेमध्ये तिनं पदक मिळवलेलं आहे. म्हणजे एक वर्षामध्ये तिचा पण परफॉर्मन्स चांगला आता आहे. तीन वर्ष झालं karate क्षेत्रामध्ये आहे, दोन वर्ष झालं Elbow Boxing आता करते. तिचे राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये तसेच नॅशनल स्पर्धेमध्ये गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ असे मेडल तिने मिळवले. आणि karate स्पर्धेमध्ये तिनं राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये best fighter म्हणून तिला मेडल मिळालं, म्हणजे पदक मिळालं. हे सुद्धा तीन वर्ष झालं तिच्याबरोबरच आहे. तिची मैत्रीण खास, दोघीसुद्धा प्रॅक्टिसच्या बाबतीत खूप चांगले आहेत. आणि तीन वर्षामध्ये हिनं पण karate क्षेत्रामध्ये जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, नॅशनल गेम्समध्ये भाग घेतलेला आहे. एल्बो बॉक्सिंगमध्ये दोन वर्ष ती पण आता हे करते. एल्बो बॉक्सिंगमध्ये तिला पण मेडल, गोल्ड मेडल आहे तिला. सायली एलमार म्हणून आहे, ही पण तीन वर्ष झाले करते. तिने सुद्धा karate क्षेत्रामध्ये जिल्हा, राज्य, विभाग आणि नॅशनल स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. Elbow Boxing एक ह्या चौघी जणी पाच जणी मुली अशा की एकत्रच प्रॅक्टिस करतात चांगल्या. आणि हिने सुद्धा इचलकरंजी नॅशनलमध्ये पण मेडल, गोल्ड मेडल मिळालं होतं. आत्ताच्या गोव्याच्या स्पर्धेमध्ये तिला सेकंड प्राईज मिळालं, रुपये पदक. तिच्याबरोबर आंध्रा इथली मुलगी लागली होती. आंध्राची मुलगी जी होती, आंध्र प्रदेश विशाखापट्टणमधील, ती मुलगी तिथली बेस्ट fighter होती, चांगला खेळाडू होती मुलगी, पण आपल्या हिने तिला हरवलं. पियुष पटकरे एक वर्ष झालं प्रॅक्टिस करतोय. एका वर्षामध्ये त्यानं karate मध्ये पण तो गोल्ड मेडल झालेला आहे आणि आत्ताच्या स्पर्धेमध्ये त्याला रौप्य पदक मिळालेलं आहे. प्राची हे सुद्धा जवळ चार वर्ष झालं karate क्षेत्रामध्ये आहे, तीन वर्ष झालं बॉक्सिंग करते. माझ्या जी सुरुवातीची पाच मुलं ज्यांनी आठ मुलांनी ज्याच्यामध्ये प्रॅक्टिस घेतलं, तिथे माझ्याकडे प्रॅक्टिस करणाऱ्या पाच मुलांमध्ये हिनं सुरुवातीला गोल्ड मेडल घेतलेलं आहे राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आणि best fighter होती त्यावेळेस चांगली. अजून सुद्धा तिनं आता ह्या स्पर्धेला सुद्धा चांगली fight केली. जी विशाखापट्टणमची कोच होती मुलगी, जी मुलींना शिकवते, तिच्यावरची fight झाली, त्यामुळे त्या फाईटमध्ये तिला चांगला संघर्ष केला, तिला सेकंड मेडल मिळालं हिला आणि त्या मुलीला गोल्ड मेडल मिळालं. आदिती म आदिती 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 वायकर हे सुद्धा जवळजवळ पाच वर्षाला आहे माझ्याकडे प्रॅक्टिसला. karate मध्ये चांगली fighter आहे, ब्राऊन बेल्ट आहे.
तीन वर्ष झाली ही पण आता Elbow Boxing करते. तिची पण गोल्ड मेडल तीन वर्षामध्ये सलग आहेत राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुद्धा. उत्कृष्ट fight तिने पण केलेली आहे. श्रीराज जाधव आपण आता जवळजवळ चार वर्ष होत आले आपल्या क्लासला आहे. प्रॅक्टिस चांगला करतो. karate मधला best fighter आहे. हरियाणाला तो गोल्ड मेडल झालेला आहे. हरियाणा इथे नॅशनल जे karate ची झाली त्याच्यामध्ये. आणि आता तीन वर्ष झाले तो पण Elbow Boxing करायला लागलेला आहे. एल्बो बॉक्सिंगमध्ये तो गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झमध्ये त्यानं तीन वर्षामध्ये मेडल मिळवले आहे. चांगला बॉक्सर आहे तो पण. श्रावणी लोहार, तिला पाच वर्ष झाले karate क्षेत्रामध्ये. लहान लहानापासून म्हणजे लहान ज्यावेळेस तेव्हापासून ती क्लासला आहे आपल्याकडे. तिचं प्रॅक्टिस पण खूप छान आहे. आणि हरियाणाला तिनं तिच्या ह्याच्यामध्ये संघामध्ये गोल्ड मेडल मिळालं, तिच्या गोल्ड होतं त्याच्यामध्ये. आणि एल्बो बॉक्सिंगला ती पण तीन वर्ष करते. म्हणजे जशी आता Elbow Boxing आपण घेतली इकडं तेव्हापासून ही मुलं सगळे Elbow Boxing करायला लागले. आपण बॉक्सिंगची जे प्रॅक्टिस करतो ते बॉक्सिंगचे मुलं हे स्पर्धा आता खेळायला लागले. हे शालेय स्पर्धासुद्धा खेळतात आता, त्याच्यामध्ये ते पण आता परफॉर्मन्स दाखवायला लागले. पण इकडं आपली टीम एल्बो बॉक्सिंगमध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर एकला चालली आता. त्याच्यामध्ये हिनं आता तीन वर्षामध्ये गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ असे मेडल तिने पण मिळवले. सायली पवार गाडी क्षेत्रातली ब्लॅक बेल्ट आहे. तिनं ब्लॅक बेल्ट घेऊन त्यावेळेस तिची त्या खेळामध्ये तिनं उत्कृष्ट केले. So gold medal, silver, bronze पण मिळवले. आणि जवळजवळ ती आता सतरा वर्षाला प्रॅक्टिस करते. पण हा गेम तिनं पाहिल्यानंतर मला पण हे शिकायचे, मला ह्यात पुढे जायचे, तिनं पण प्रॅक्टिस सुरुवात केली. आणि ह्या प्रॅक्टिसमध्ये तिनं आता ह्या दोन वर्षामध्ये तिच्या ह्याच्यामध्ये गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ पण मेडल मिळवले. एक वर्ष झालं प्रॅक्टिस करतोय. एका वर्षामध्ये त्यानं karate मध्ये जिल्हा, राज्यस्तरीय म्हणजे स्पर्धेमध्ये त्याने भाग घेऊन गोल्ड मेडल मिळवलं. आणि बॉक्सिंगमध्ये आता त्यानं सुरुवात करून पण दोन्ही पण गेम त्याने एकाच चालू केल्या. म्हणजे फक्त असं नाही की मला मी अगोदर karate शिकते, मला मग नंतर नको म्हणून. म्हणजे क्लासला जॉईन केल्यापासून त्यानं दोन्हीच्या ह्याच्यामध्ये सहभाग घेऊन प्रॅक्टिस सुरू केलं. त्याच्यामुळे त्याला आता मागच्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये पण त्याला मेडल मिळालं, गोल्ड मेडल, आणि आताच्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळालं. तर हा सुद्धा चार वर्ष झालं प्रॅक्टिस करतोय, उत्कृष्ट खेळाडू आहे. दोन्ही प्रॅक्टिस त्याने तेव्हापासून सुरू केलं. मग त्याचं जास्त लक्ष आता फोकस त्यानं बॉक्सिंगकडे केलेला होता. बॉक्सिंगमध्ये त्यानं आता गोल्ड मेडल मिळालं. तो karate मध्ये पण जिल्हा, राज्य आणि नॅशनल खेळलेला आहे. हरियाणाला त्यानं गोल्ड मेडल त्याला आहे. आणि आता ह्या ह्याच्यामध्ये उत्कृष्ट fight त्याने पण केली. आंध्राच्या मुलाबरोबर त्याची fight होती, कारण आंध्राची मुलं विशाखापट्टणमला चांगले बॉक्सर आहेत तिथं. आपली मुलं महाराष्ट्रामध्ये आपल्या ह्या गेममध्ये आपले संघर्ष चांगले करतात, पुढे जातात. पण बाहेरच्या टीमवर आपण बघतो की मुलं हारजीत होते. पण मुलांनी तिथं दाखवून दिलं की बाबा आम्ही सुद्धा तेवढंच आहे की तुम्ही प्रोफेशनल बॉक्सर असला तर आम्ही हे क्षेत्र वेगळं असून सुद्धा आम्ही करू शकतो. पण ह्याने सुद्धा खूप चांगली fight केली तिथं. बॉक्सिंगमध्ये त्याला गोल्ड मेडल मिळालं. अभिनव गुजले सहा वर्ष झालं प्रॅक्टिस करतोय.
कराडेमधला ब्राऊन बेल्ट आहे. कराडेमध्ये त्याचे पण चांगले जिल्ह्यापासून राष्ट्रीय स्पर्धेमध्ये तर पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळालेला आहे. शालेय स्पर्धेमध्ये पण तो सहभागी होतो. वुशूमध्ये पण त्याने केलेलं आहे चांगलं. आता जी भारतातील प्राचीन कला आहे कलरीपायत, त्या कलरीपायतामध्ये तो प्रॅक्टिस करतो आता. म्हणजे आपण ते नॅशनल गेम्समध्ये आणि खेलो इंडियामध्ये गेम आलेले आहे. आपल्या क्लासचे दोन मुलं ह्याच्यामध्ये, एक सातव्या नंबरला, म्हणजे भारताचे दहा नंबर काढले जातात राष्ट्रीय स्पर्धेमध्ये, त्याच्यामध्ये सातव्या नंबर आणि दहाव्या नंबरला आपले दोन मुलं आपल्या क्लासचे पण बसलेले आहेत. त्याच्यामध्ये अक्षय पळपे हा दहाव्या नंबरचा मुलगा आहे, तन्मय बारटे हा त्यांना सातवा नंबर मिळाला. म्हणजे आपली मुलं नवीन असून त्यांचं प्रॅक्टिस खूप चांगलं असल्यामुळं त्या परफॉर्मन्सला गेले. पुढच्या वर्षी आपल्याला नक्की याच्यामध्ये मेडल मिळणार ही शंभर टक्के खात्री आपल्याला. आणि हा स्वतः बॉक्सिंग पण करतो आहे, Elbow Boxing पण करतो आहे. एल्बो बॉक्सिंगमध्ये तीन वर्षामध्ये त्याला पण मेडल गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ आलं.
साताऱ्यामध्ये आमच्या अ, सुरेश जाधव सरांनी karate चं एक वृक्ष लावलं होतं, एक रोपटं लावलं होतं. त्याचं स्वरूप आज एवढं मोठं प्रचंड आहे की महाराष्ट्रामध्ये ओकिनावा मार्शल आर्टचा असा कोणताही जिल्हा नाही आहे की तिथं खेळाडू नाही. ब्लॅक बेल्ट जवळजवळ दीड हजारच्या वर झालेले आहेत. पूर्ण भारतामध्ये सगळ्या राज्यामध्ये ओकिनावा मार्शल आर्ट्सचे क्लासेस चालू असतात. या ओकिनावा मार्शल आर्टची जी आपण मेन शाखा म्हणू शकतो किंवा हेडक्वार्टर म्हणू शकतो, ते सध्या सिकंदराबाद, हैदराबाद येथे आहे. त्याचे ग्रँड मास्टर आहेत एस श्रीनिवासन सर. पूर्ण भारतामध्ये अ, प्रशिक्षण चालतं आणि सध्या आपल्या ओकिनावा मार्शल आर्टच्या माध्यमातून ज्या नॅशनल होतात त्या नॅशनलच्या खेळाडूंची संख्या पाहता इतर कोणत्याही खेळाडू नॅशनलला तेवढी संख्या मिळत नाही. साधारण दीड हजारपर्यंतची मुलं या नॅशनलच्या स स्पर्धेमध्ये सहभाग घेतात. असं हे मोठं स्वरूप आहे आणि या संस्थेमध्ये आम्ही आज सर्वजण karate चं प्रशिक्षण घेतोय. आमच्यासाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. माझे अ, बंधू स्वतः अ, प्रताप गुजले सर, ते ब्लॅक बेल्ट फोर्थ दान डिग्री आहेत. मी ब्लॅक बेल्ट थर्ड दान डिग्री आहे. पाठीमागं आमची एक प्रशिक्षिका बसलेली आहे, श्रुती येवाळे. ती सुद्धा सध्या मुलांना शिकवायचं काम करते. ती पण आपल्यामध्ये इथं सामील आहे. तन्मय बारटक्के आहे. त्याच्यानंतर अ, भरत गुजले, तो पण ब्लॅक बेल्ट आहे. बरीचशीच आपली मंडळी आहेत.
पुढची वाटचालीबद्दल सांगायचं म्हटलं तर आत्ता झालेल्या नॅशनलच्या स्पर्धेमध्ये जी मुलं गोल्ड मेडल मिळालेली आहे त्यांचं सिलेक्शन नेपाळ येथे आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी होणार आहे. आता पुण्यामध्ये सुद्धा कराटेच्या माध्यमातून नॅशनल गेम होणार आहे, राष्ट्रीय स्पर्धा होणार आहे, तिथंसुद्धा आपला संघ सहभाग घेणार आहे. आणि पुढंसुद्धा राज्यस्तरीय स्पर्धा आहेत, शालेय स्पर्धा आहेत. या स्पर्धेमध्ये आपल्या मुलांनी उत्कृष्ट खेळ करून चांगल्या पद्धतीने यश मिळवावं अशी त्यांची वाटचाल चालू आहे. आणि मुलं खूप छान प्रॅक्टिस करत आहेत, खूप छान सराव आहे. सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास स्वतःहून प्रॅक्टिस करतात, क्लास बुडवत नाही आहेत, वेळेवर येतात. शालेय शैक्षणिक बाबत सुद्धा आपण त्यांची प्रगती म्हणाल तर आता सगळ्यांचे जवळजवळ रिझल्ट लागलेले आहेत. सगळी मुलं ऐंशी टक्केच्या वर आहेत, म्हणजे शालेय सुद्धा सांभाळतात आणि खेळामध्ये सुद्धा उत्कृष्ट पद्धतीने काम करत आहेत.
माझं नाव श्रुती रेवाळे. मी वयाच्या चार वर्षापासून असल्यापासून इथे येते कराटेमध्ये. आता बारा तेरा वर्ष झाली मी karate येते. मी नॅशनल खेळलेली आहे. गोल्ड गोल्ड मेडल आहेत माझ्याकडे, सिल्वर आहेत. आणि आत्ता
आता टीचिंग करते समजा कसं चाललं, काय शिकवतो?
हां. karate शिकवते परत.
वैशाली राहुल महामुनी.
हम्म.
माझी मुलगी आदिती महामुनी दोन वर्ष झाली कराटेमध्ये आहे. शारीरिक तिची स्थूल होती थोडीशी, म्हणजे हेल्दी होती पहिल्यापासून. आणि जसे म्हणजे वयात मुली आले की शरीराची जी रचना होते आपली, तसे ते जास्त वाढायला लागले. मग आम्हाला टेन्शन आलं की काय करायचं. आणि तिला खेळामध्ये आवड होती, आम्ही पहिल्यापासूनच लहान सरांना म्हणजे हिची मैत्रीण कराटेला होती, त्यामुळे तिला पण आम्ही जॉईन केलं. तेव्हापासून तिचं हेल्थ हेल्थ व्यवस्थित झाली. ती तिला कुठलाच प्रॉब्लेम नाही निर्माण झाला किंवा शरीराची वाढ व्यवस्थित व्हायला लागली. म्हणजे ह्याचा तिला ह्याचा परिणाम त्याच्या शरीरावर आणि मनावर पण छान झाला. शारीरिकरित्या, मानसिकरित्या ती हेल्दी झाली. म्हणजे तिला म्हणजे जे रोजचं वळण आहे, जे व्यायामाचं, फिजिकल किंवा मानसिकरित्या विचार करण्याची ताकद ही क्षमता चांगली निर्माण झाली तिच्यामुळे. म्हणजे तिला व्यायामाची गरज काय आहे किंवा शरीरात त्याच्यामुळे पुष्ट होत आहे किंवा आपलं मानसिकरित्या आपल्या श अभ्यासावरती पण त्याचा चांगला परिणाम झाला. त्यामुळे ती.
आता ही गोल्ड मेडल तुला मिळालं, त्याबद्दल तुला काय
सर प्रोत्साहित करतातच आम्हाला, फ्रेंडली असतात सर आमच्यावर, प्रॅक्टिस चांगले घेतातच, त्यामुळेच हे मिळू शकले मी.
माझे नाव सुप्रिया पवार. गेली दोन वर्ष झालं माझ्या मुली सरांच्या अंडर खेळत आहेत, खूप छान खेळत आहेत. आणि सगळ्यात आधी आभार सरांचे, महेंद्र सरांचे आणि प्रताप सरांचे, कारण आज सरांमुळं मुलं घडत आहेत ह्याचा तर मला अभिमान आहे. बाकी दुसरं मला जास्त काय बोलायचं नाही आहे. धन्यवाद.
आता जे हे गोल्ड मेडल मिळालं तुम्हाला देशामध्ये जास्त प्रमाणात
मला खूप प्राऊड फील होते. म्हणजे मला मुलगा नाही ह्याचं कधी मला खंत वाटली नाही, कारण माझ्या मुली मुलीच माझ्यासाठी मुलगा, मा- माझी प्रेरणा आहे मुलं माझ्या मुली. खूप छान वाटतंय, प्राऊड फील होतंय आणि ह्याचं सगळं श्रेय सरांना देईल, कारण आम्ही फक्त इथपर्यंत आणायचं काम करतो, बाकी सर घडवतात मुलांना, त्यामुळे खूप छान वाटतंय.
तुमचे पप्पा काय करतात?
त्यांचे पप्पा मिलिटरीमध्ये आहेत, आता सध्या युपीमध्ये आहे त्यांची पोस्टिंग, आता येतील ते
रिटायरमेंट.
हां.
तुला काय वाटतंय तुला गोल्ड मेडल मिळालं?
गोल्ड मेडल मिळाल्याबद्दल म्हणजे प्रॅक्टिस सर खूप छान घेतात, त्यामुळे आज मला हे मेडल भेटले आणि धन्यवाद मी सरांनाच बोलेन, दोन्ही सरांना.
तुला काय वाटतं?
खूप छान वाटतंय. एक तर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आम्ही पुढे जातोय म्हणजे आमच्या पालकांमुळे आणि दोन्ही सरांमुळे.
चला,
एकट्या म्हणजे एकट्याला कोणाला बोलता येणार नाही, सगळ्यांमुळेच पुढे जातोय. टीम सपोर्टिव्ह आहे, फॅमिली सपोर्टिव्ह आहे, खूप छान वाटतं.
धन्यवाद. मॅडम, काय नाव?
माझं नाव शीला संदीप घनवट. माझ्या दोन्ही मुली अ, जवळपास चार वर्ष झालं अ, सरांच्याकडे क्लासला आहेत आणि खूप प्राऊड फील होते की नॅशनल लेवलला जाऊन मुलं कुठंतरी सरांबरोबर किंवा स्पोर्ट अकॅडमीचं जसं नाव मोठं करतात तसं आई वडिलांचंही नाव मोठं करतायत.
हं.
आणि दोन्ही सरांचे आभार की त्यांनी खूप मेहनत घेतली यामध्ये आणि मुलांचंही अ, तेवढंच सपोर्ट आहे, त्यामुळे हे आज शक्य होते.
आज तिथं ते गोव्यामध्ये मेडल मिळालं, त्याबद्दल तुला काय म्हणायचं?
अं, तसे तिची मेहनत खूप आहे, म्हणजे तिथंपर्यंत जाऊन मेडल घेणं हे म्हणजे खूप अं, मोठं हे आहे सगळ्याच मुलांचं आणि प्राऊड फील होतं एक आई वडील म्हणून.
हं. हं. मॅडम, तुला काय वाटतं?
मी ॲक्च्युली माझं प्रॅक्टिस खूप झाली नव्हती. मी एक महिना आधीच क्लास जॉईन केला होता, मी गॅप पडला होता, त्यामुळे मला जास्त प्रॅक्टिस झाली नव्हती. तरी जेवढी प्रॅक्टिस झाली त्याच्यामधून ही मेडल मी मिळवलं.
सर
शुभांगी प्रताप भोसले.
बोला, काय कसं वाटतंय गोल्ड मेडल मिळालं त्याबद्दल मुलांचं कसं?
छान वाटतंय, कारण अं, लहानपणापासूनच त्यांना खेळायची आवड आहे.
हं.
घरातले शिक्षक आहेत, दोघेही शिकवतात. karate बरोबर अध्यात्माचा विषयही त्यांनी छान शिकवतात, जे समजून सांगतात मुलांना कसं राहायचं किंवा म्हणजे काय कसं वागायचं, छान वाटतं.
भरपूर मार्गदर्शन करतात.
हां, घरातले म्हणजे.
म्हणजे म्हणजे काय वाटतं?
मला खूप छान वाटतंय. इथेपर्यंत मी आता पोहोचले तर ते फक्त दोन सर आणि आई, ते माझे काका आहेत आणि वडील.
मला खूप अभिमान वाटतं की हे घरातलेच आहेत आणि वडील, काका, आई आणि काकी चौघंही खूप सपोर्टिव्ह आहेत. मला तर खूप छान वाटतं. आत्ता जे मी गोल्ड वगैरे मेडल घेतले ते फक्त त्यांच्यामुळेच घेतले आणि लहानपणापासून घरातलेच असल्यामुळे लहानपणापासून karate शिकतोय, त्यामुळे मानसिकता आणि आपण म्हणजे जास्त त्या ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन कसं करायचं ते त्यांच्यामुळे शिकायला भेटतं. मी मला तर खूप म्हणजे खूप जास्त अभिमान वाटतं की मी त्यांची मुलगी आहे. असं सगळ्या मुला मुलींना वाटायला पाहिजे की आपले वडील एवढे चांगले, आई एवढे चांगले. काही काहींना वाटतं की आई वडील खूप ओरडतात वगैरे, पण मला पण असं वाटायचं, पण आता एवढं छान वाटतं की खरंच हे आई वडील मला भेटले, मला खूप अभिमान वाटतो त्यांचा.
दादा, काय सांगशील?
मी माझे वडील, माझे काका यांच्यापासून चौदा वर्षापासून प्रॅक्टिस करतो. माझ्या घरातले मला सपोर्ट करतात, कारण घरापासूनच मला शिक्षण मिळाले, त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकतो. मला गोल्ड मेडल घेऊन खूप आनंद वाटतो, कारण मी माझं मेडल हे घरातल्यांना, माझ्या दोन्ही सरांना, माझे वडील, माझ्या काकांना समर्पित करतो, कारण ते माझं प्रॅक्टिस घेतात म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचू शकतो, नाहीतर मी कुठपर्यंत पोहोचू शकत नाही.
मला खूप छान वाटते. माझे शिक्षकच माझे वडील आहेत, काका आहेत, ते मला खूप सपोर्ट करतात. छान वाटते.